तुम्हाला तर बोलावणारच. एकदा बादशहाने बिरबलाच्या मनाला लागेल अशी त्याची थट्टा केली. त्यामुळे रागावलेला बिरबल दरबारात जायचा बंद झाला. 2-4 दिवस असेच गेले, पण त्याच्याशिवाय बादशहाला चैन पडेनाशी झाली. अखेर त्याचा राग घालवण्यासाठी बादशहा त्याच्या घराकडे जायला निघाला. आपली समजूत घालण्यासाठी बादशहा आपल्या घरी येत असल्याची बातमी बिरबलाला लागताच त्याने रस्त्यावरचे एक गाढव पकडले व त्याला आपल्या घराच्या पुढल्या अंगणात बांधून त्याच्या अंगाला उटणे लावले. नंतर बिरबल त्या गाढवाला हळूहळू अंघोळ घालू लागला असतानाच बादशहा त्याच्या रथातून उतरून अंगणात शिरला. बिरबल गाढवाच्या अंगाला उटणे लावून त्याला अभ्यंग स्नान घालत असल्याचे पाहून बादशहाने विचारले, काय बिरबल, गाढवाचा वाढदिवस आहे की काय आज? बिरबल म्हणाले, हो, आज वाढदिवस आहे याचा. त्यानिमित्ताने आज कसली तरी मेजवानी असणार नाही का? मग आम्हाला पण बोलवणार की नाही मेजवानीला? बिरबल म्हणाले, होय खाविंद, गाढवाला अतिशय आवडणाऱ्या वस्तूंची आज मेजवानी असून त्याच्या जवळच्या सर्व नातेवाईकांना मी जेवायचे आमंत्रण पाठविणार असल्याने तुम्हाला तर नक्कीच आमंत्रण पाठवणार आहे. बिरबलाने आपल्याला गाढवाच्या जवळचे नातेवाईक केल्याचे पाहून बादशहाचा चेहरा पडला. पण लगेच बादशहा बिरबलाला म्हणाला, बिरबल, त्या दिवशी मी तुझा अपमान केला, त्याचा तू आज सूड घेतलास. मग आता फिटमफाट झाली ना? तेव्हा आता झालं गेलं विसरून तू माझ्या संगे दरबारात चल.